SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 मधील हिराघाट परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर एका चारचाकी वाहन चालकाने एका दुचाकी चालकाला उडवले असता दुचाकी चालकाने चारचाकी चालवणाऱ्या चालकाला जाब विचारण्यासाठी गेला असता पुण्यातील हिट अँड रन प्रकरण आपल्या डोळ्यासमोर आले असेल. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, चारचाकी वाहन चालक त्या दुचाकी चालकाच्या अंगावर गाडी घालताना दिसत आहे. चारचाकी वाहन चालकाने दुचाकी वाहन चालकाला खाली उतरून मारहाण केली व बंदूक दाखवली असे दुचाकी चालकाने सांगितले आहे. दुचाकी चालकाने सदर घटनेची तक्रार देण्यासाठी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गेला असता ती हद्द आमची नाही, कोळसेवाडी पोलीस ठाण्याची हद्द आहे. कोळसेवाडी पोलीस ठाण्याची हद्द आहे. कोळसेवाडी पोलीस ठाण्याने देखील ती हद्द आमची नाही असे सांगितले. या पोलीस ठाण्याच्या हद्दीमुळे सामान्य नागरिकाने कोणाकडे न्याय मागायचा असा प्रश्न उपस्थित पडलाय. अद्याप कोणत्याही पोलीस स्टेशनने तक्रार दाखल केली नसून दुचाकी चालक स्वतः सुरक्षित नसल्याचे सांगत आहे.
विठ्ठलवाडी स्टेशनपासून चालू झालेली. तर इकडनं मी जात होतो श्रीरामला पेट्रोल भरायला इंडियन पेट्रोल पंपवर. तर त्याच्यानंतर घटना अशी झाली की इकडनं तो आम्हाला कट मारून गेला. कट मारल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर पुढे जाऊन आम्ही त्याला अडवलं की बाबा तू गाडी एवढा फास्ट का चालवतोय? मग तो आम्हाला बोलला की बाबा गाडी मी हळूहळू चालवतोय कारण की मला दवाखान्यात जायचंय. आणि त्याच्यानंतर मग बोलला की मला लय अर्जंटमध्ये काम आहे, हे पण मला बोलला तो. मी बोललो सगळ्यांना घाई आहे पण तू व्यवस्थित जा बोललो. माझी ऍक्टिवा पाडली त्या फोर व्हीलरवाल्याने. मग त्याच्यानंतर मी त्याला मी परत समजवायला गेलो. समजवायच्या नंतर त्याला मी अडवायला गेलो की एवढी गाडी का फास्ट चालवतोय? तर तो मला म्हणजे डायरेक्ट उडवूनच गेला. उडवून गेल्यानंतर त्यांनी परत मला मारायचा प्रयत्न केला. पवई पेट्रोल पंपच्या इथं त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर पुढे जे पवई चौकात आहे चौक, तर तिथे त्यांनी रिव्हॉल्वर काढली होती आणि तो मला 2-3 शिव्या देत होता. मग त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला पण गेलो गुन्हा दाखल करायला. मग ते बोलले की आमच्या हद्दीत येत नाही. मग नंतर ते बोलले की कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करा तिथं जाऊ, आम्ही इकडने रिपोर्ट तिथं कळवतो. मग ते बोलले की तुमचं काय आहे, तर अजून म्हणजे तो समोरचा अजून व्यक्ती आला नव्हता. आम्ही रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये तिथेच होतो, दवाखान्यामध्ये पण जाऊन आलो आम्ही. असा विषय घडलेला आहे. जर ह्याच्यानंतर जर मला जर काय कमी जास्त झालं असतं तर कोणी माझी जबाबदारी घेतली असती. माझ्यासोबत माझा मित्र होता, आता तो पण घरी आहे, त्याला पण थोडंफार लागलेलं आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.